अच्छा, नवनाथ लाडगे या इकडून या. आपली भेट झाली होती का कधी? इकडे या तुम्ही, तुम्ही इकडे या.
हो, झाले होते.
असं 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 वा, या इकडे. हो जरा असं, हा व्हेरी गुड. अध्यक्ष आले की भरून वाटतंय. हो, आपला जिल्ह्याचा अध्यक्ष कोण आहे?
आपला वैभव पाटील, वैभव कळवण.
ते कळवणचे. ते कळ म्हणजे भांडणच लावायचे. कळवण म्हणजे भांडण
ते त्याच्यामुळे ना मी या सगळ्यांना काय सांगितलं, हे जे भांडण तंडण जे होतं ना त्यापेक्षा ना आम्हाला आधीच कळवलंच बरं.
ते ग्रुपवर कुठानेच करतात जिल्ह्याचा, हा म्हणजे वादच करतात ते.
हा, काय होतं
आता जिल्ह्याच्या अध्यक्षांना वाद केल्यावर प्रशिक्षणार्थी
हो, नाही काय होतं, काम काम बाजूला राहतं, काम बाजूला राहतं आणि हे बाकीचं जास्त होतं.
आणि कुणाला पैसे देऊ नका, सभासद नोंदणी वगैरे. अरे त्यांचा घेतला का फोटो? ते आता आले वाटतं. थांबा थांबा, या असं या इकडे या, या इकडे या. थोडासा जर का मोठा फोटो निघू द्या जरा, प्रशिक्षणार्थी जास्त दिसले म्हणजे बरं राहते. हां चला, हे करा. इथली लाईट कुठली लागते का बघायची, बटन कुठले बंद आहेत का? बंदच असतील का? असू द्या. संतोष, तुम्ही एक छोटा व्हिडिओ करा यांच्या सर्वांच्या उपस्थितीत.
ओके.
छोटा चालू केलं नाही, आता ते कट करा, म्हणजे कट करू. हां बरोबर, म्हणजे मला सांगा, असं करा. नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचे सर्व नाशिक मनपा मधील प्रशिक्षणार्थी यांची मी आज अचानक भेट घेतली. पहिली भेट नाशिक मनपा पंचवटी विभागातील प्रशिक्षणार्थ्यांची घेतली. तिथल्या 10 प्रशिक्षणार्थ्यांची भेट झाली. तिथल्या प्रशिक्षणार्थ्यांना अद्याप आतापर्यंत कोणी कोणी भेटलंच नाही, म्हणजे कसं ते आंदोलनात सहभागी होतील. म्हणून पुन्हा आपल्या या राजीव गांधी भवनच्या मनपामध्ये आलो. तिथे बऱ्यापैकी प्रशिक्षणार्थी अचानक भेटले. भेटलेल्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांचं मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि सर्वांना विनंती करतो की आपण आपल्या हक्काच्या लढाईसाठी जरा आपलं आंदोलन अधिक तीव्र करण्यासाठी आपण रस्त्यावर उतरायची तयारी ठेवावी लागेल. आणि आपण सर्वजण आमच्या पाठीशी राहिलात तरच तुम्हाला काहीतरी शासन रोजगार देईल. आम्ही उगा कुठेतरी आंदोलन करतोय आणि आमच्या मागे जर जनाधार नसेल तर आमचं कोणच ऐकणार नाही. त्यामुळे आत्ताच्या झालेल्या बैठकीमधून सर्वांनुमते आता ठरलेलं आहे की आगामी काळात लवकरात लवकर एक राज्यव्यापी मोठं आंदोलन जरांगे पाटलांचं जसं आझाद मैदानावर झालं तसं आंदोलन उभा करून राज्य सरकारचं नाक दाबायचं आणि सरकारला वाकवायचा हा निर्णय झालेला आहे. त्या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी सहभागी होण्यासाठी होकार दिलाय का नाही?
हो.
आहेत ना सगळे? हो. यस. तर आपण सगळेजण आता इथून नाशिक जिल्ह्यातल्या शहर आणि ग्रामीण या सर्वांचं संघटन मजबूत करा. कुणी पैसे मागितले तर पैसे देऊ नका. पैसे देणे घेणे हे सोने नाणे आम्हा मृतिके समान म्हटलेलं आहे संत तुकाराम बाबांनी. संत तुकाराम बाबांनी काय म्हटलंय? सोने नाणे आम्हा मृतिके समान. तसंच आपल्या या प्रशिक्षणार्थी संघटनेचं पण उद्दिष्ट तेच आहे. आम्ही कुणाला एक रुपया मागणार नाही, आम्ही कुणाला एक रुपया देणार नाही. तुम्ही आंदोलनाच्या ठिकाणी तुमच्या स्वतःच्या पायानं यायचंय, स्वतःची भाकरी बांधून आणायचंय. आंदोलन स्थळावरचा जो काही खर्च आहे तो आम्ही करायचा. कशाला लागतो पैसा? झाली की सूट. आपण आपली करा सोडवणं. आता आम्ही उगाच नेतृत्व का रिकामं नेतृत्व, काहीतरी हाताला बी काही झळ लागावं लागेल ना. म्हणून आंदोलन स्थळाची आता फिरतोय महाराष्ट्रभर, तोही खर्च येतोयच ना. आणि जर एवढं होत नसेल तर आम्ही नेतृत्व कशाला करायचं? आणि या अगोदरच तुम्ही बेरोजगार प्रशिक्षणार्थी आहात आणि पुन्हा अजून तुम्हाला बेरोजगाराच्या खाईत टाकायचं. त्याच्यामुळे कोणी कुणाला रुपया देऊ नका, कुणाच्या संघटनेचे सभासद होऊ नका. काही गरज नाही आपल्याला, काही राजकीय पक्ष काढायचा का?
आपणाला सांघिक शक्तीचा प्रत्यय आपणाला शासनाला आणून द्यायचा आहे. आणि आपण एकदा तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार भेटला की तुम्ही तिकडं आम्ही इकडं, तुम्ही आनंदानं आम्ही आनंदानं, पुन्हा काय करायचं सभासदाला नोकरीला काय करायचं? त्याच्यामुळे आपण प्रेमाचे संबंध ठेवू आणि आपण लढू, सरकारशी भिडू आणि जिंकू. धन्यवाद. बाकी काही तुमच्या सूचना तर आता आलेल्या आहेत. लांडगे.